आठवी N M M S या स्पर्धा परीक्षेस बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य चळवळीच्यायुगास प्रारंभ या प्रकरणावरील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. प्रत्येक पर्यायाचे स्पष्टीकरण दिल्याने आपले रिव्हिजन चांगल्या प्रकारे होईल व आपण जास्तीत जास्त गुण प्राप्त कराल. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, डॅश डॅश येथे ब्रिटिशांनी एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. पर्याय क्रमांक एक पुणे, पर्याय क्रमांक दोन मुंबई, पर्याय क्रमांक तीन लखनौ, पर्याय क्रमांक चार कोलकाता. पर्याय क्रमांक एक पुणे येथे भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर ही संस्था गेल्या शंभर वर्षापासून कार्यरत आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक अयोग्य. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरवण्यात आले. पर्याय दोन मुंबई अयोग्य. राष्ट्रीय सभेच्या एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनात टिळकांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग यांच्यामध्ये करार झाला. त्या करारास लखनौ करार असे म्हणतात. पर्याय तीन लखनौ अयोग्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कोलकाता. कोलकाता येथे ब्रिटिशांनी एशियाटिक सोसायटीची स्थापना केली. प्रश्न दुसरा, अठ्ठावीस डिसेंबर डॅश डॅश रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरवण्यात आले. पर्याय एक अठराशे पंच्याऐंशी, पर्याय दोन अठराशे सत्त्याण्णव, पर्याय तीन एकोणीसशे पाच, पर्याय चार एकोणीसशे अकरा. पर्याय दोन अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला होता. पर्याय दोन अठराशे सत्त्याण्णव अयोग्य. एकोणीसशे पाचमध्ये लॉर्ड कर्झनने बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली, म्हणून पर्याय तीन एकोणीसशे पाच अयोग्य. एकोणीसशे अकरा साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली, म्हणून पर्याय चार एकोणीसशे अकरा अयोग्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबई येथील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरवण्यात आले. प्रश्न तिसरा, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईतील तेजपाल संस्कृत पाठशाळेत भरवण्यात आलेल्या पहिल्या अधिवेशनाच्या संबंधित खालीलपैकी योग्य विधान कोणते? अ. भारतातील विविध प्रांतातील बहात्तर प्रतिनिधी या अधिवेशनासाठी आले होते. ब. कोलकाता येथील नामवंत वकील व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. क. या अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय सभेची म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली. ड. ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम या ब्रिटिश अधिकाऱ्याने राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत पुढाकार घेतला. ई. भारतीयांना प्रशासनात अधिक प्रतिनिधित्व मिळावे, ब्रिटिश शासनाने लष्करी खर्चात कपात करावी अशा मागण्याची निवेदने ब्रिटिश सरकारकडे पाठवण्यात आली.
पर्याय एक अ क ड ई बरोबर, पर्याय दोन अ ब ड ई बरोबर, पर्याय तीन अ ब क ई बरोबर आणि पर्याय चार अ ब क ड ई सर्व बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अ ब क ड ई सर्व बरोबर. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी राष्ट्रीय सभेचे कोणते उद्दिष्ट नव्हते? पर्याय क्रमांक एक, भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे. पर्याय क्रमांक दोन, लोकांमध्ये ऐक्य भावना वृद्धिंगत करणे. पर्याय क्रमांक तीन, सशस्त्र क्रांतिकारी दल निर्माण करणे. पर्याय क्रमांक चार, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे. भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, तसेच लोकांमध्ये ऐक्यभावना वृद्धिंगत करणे आणि राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे हे राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे होती. तर पर्याय क्रमांक तीन सशस्त्र क्रांतिकारी दल निर्माण करणे हे राष्ट्रीय सभेचे उद्दिष्ट नव्हते. प्रश्न क्रमांक पाच, गटात न बसणारे पद ओळखा. एक बिपिनचंद्र पाल, दोन गोपाळ कृष्ण गोखले, तीन फिरोजशाह मेहता, चार सुरेंद्रनाथ बॅनर्जी. सन अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच या कालखंडास मवाळ युग असेही संबोधतात. सनदशीर मार्गाने आपल्या मागण्या इंग्रजापुढे मांडल्यास इंग्रज आपल्याला न्याय देतील हा त्या कालखंडातील नेत्यांना वाटत होते. त्यापैकीच गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता व सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाळ पुढारी होते आणि बिपिनचंद्र पाल हे जहाल पुढारी होते. म्हणून पर्याय एक बिपिनचंद्र पाल गटात बसणार नाही. प्रश्न क्रमांक सहा, गटात न बसणारे पद ओळखा. पर्याय एक लाला लजपतराय, पर्याय दोन बाळ गंगाधर टिळक, पर्याय तीन बिपिनचंद्र पाल, पर्याय चार फिरोजशाह मेहता. सन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस या कालखंडास जहाल युग म्हणतात. स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे म्हणणारे जहाल पुढारी लाल बाल पाल म्हणजेच लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक व बिपिनचंद्र पाल होते आणि फिरोजशाह मेहता हे मवाळ पुढारी होते. म्हणून पर्याय चार फिरोजशाह मेहता गटात बसणार नाहीत.
प्रश्न क्रमांक सात. केसरी व डॅश डॅश या वृत्तपत्रातून लोकमान्य टिळकांनी सरकारच्या दडपशाहीवर घणाघाती टीका केली. पर्याय क्रमांक एक मराठा, पर्याय क्रमांक दोन सुधारक, पर्याय क्रमांक तीन संवाद कौमुदी, पर्याय क्रमांक चार मूकनायक. पर्याय क्रमांक दोन सुधारक हे वृत्तपत्र गोपाळ गणेश आगरकर यांनी चालवले, म्हणून पर्याय क्रमांक दोन अयोग्य. संवाद कौमुदी हे राजाराम मोहन राय यांनी स्थापन केलेल्या ब्राह्मो समाजाचे मुखपत्र होते, म्हणून पर्याय तीन संवाद कौमुदी अयोग्य. मूकनायक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालवलेले वृत्तपत्र होते, म्हणून पर्याय चार अयोग्य. योग्य उत्तर आहे मराठा, पर्याय क्रमांक एक. इंग्रजी भाषेत प्रसिद्ध होणाऱ्या मराठा या साप्ताहिकातून लोकमान्य टिळकांनी इंग्रजांवर घणाघाती टीका केली. प्रश्न क्रमांक आठ. बंगाल प्रांतात डॅश डॅश हे जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते. पर्याय क्रमांक एक केसरी, पर्याय क्रमांक दोन अमृत बाजार पत्रिका, पर्याय क्रमांक तीन मराठा, पर्याय क्रमांक चार दर्पण. एक. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले केसरी हे महाराष्ट्रातील पुणे येथून प्रकाशित होणारे मराठी भाषेतील वृत्तपत्र होते, म्हणून पर्याय क्रमांक एक अयोग्य. लोकमान्य टिळक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेले मराठा हे इंग्रजी साप्ताहिक मुंबई येथून प्रकाशित होत होते, म्हणून पर्याय क्रमांक तीन अयोग्य. तसेच दर्पण हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले पहिले मराठी वृत्तपत्र होते, म्हणून पर्याय क्रमांक चार अयोग्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अमृत बाजार पत्रिका. प्रश्न नववा. मंडालेच्या तुरुंगात टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला? पर्याय क्रमांक एक गुलामगिरी, पर्याय क्रमांक दोन शेतकऱ्याचा असूड, पर्याय क्रमांक तीन गीतारहस्य, पर्याय क्रमांक चार ब्राह्मणाचे कसब. पर्याय क्रमांक एक गुलामगिरी, पर्याय क्रमांक दोन शेतकऱ्याचा असूड व पर्याय क्रमांक चार ब्राह्मणाचे कसब हे महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिलेले ग्रंथ आहेत, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. गीतारहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात लिहिला. त्याचा गाभा कर्मयोग असून लोकांनी कृतिशील राहावे यावर त्यांचा भर होता. प्रश्न दहावा. इसवी सन डॅश डॅशमध्ये पुण्यात प्लेगच्या साथीने हाहाकार उडवला. पर्याय क्रमांक एक अठराशे सदुसष्ट, पर्याय क्रमांक दोन अठराशे सत्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन अठराशे सत्त्याऐंशी, पर्याय क्रमांक चार अठराशे सत्त्याण्णव. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अठराशे सत्त्याण्णव.
प्रश्न क्रमांक अकरा. प्लेग आटोक्यात आणण्यासाठी नेमण्यात आलेल्या जुल्मी रँड या अधिकाऱ्याचा वध कोणी केला? पर्याय क्रमांक एक चाफेकर बंधू, पर्याय क्रमांक दोन शहीद भगतसिंग, पर्याय क्रमांक तीन चंद्रशेखर आझाद, पर्याय क्रमांक चार मंगल पांडे. प्लेग आटोक्यात आणण्यासाठी रँडने लोकांवर जी जुलूम जबरदस्ती केली त्याचा बदला म्हणून चाफेकर बंधूंनी त्याचा वध केला, म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चाफेकर बंधू. प्रश्न क्रमांक बारा. बंगाल हा मोठा प्रांत आहे. या प्रांताचा कारभार करणे प्रशासकीयदृष्ट्या अवघड असल्याचे कारण पुढे करून कोणत्या व्हाईसरायने इसवी सन एकोणीसशे पाचमध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली? पर्याय क्रमांक एक ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम, पर्याय क्रमांक दोन रँड, पर्याय क्रमांक तीन लॉर्ड कर्झन, पर्याय क्रमांक चार मॉन्टेग्यू. पर्याय क्रमांक एक ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम या ब्रिटिश अधिकाऱ्याने राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत पुढाकार घेतला होता, म्हणून पर्याय क्रमांक एक अयोग्य. इसवी सन अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीवर नियंत्रण आणण्यासाठी रँड या अधिकाऱ्याची नेमणूक केली होती, म्हणून पर्याय क्रमांक दोन अयोग्य. भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि राज्यपद्धती देण्यात येईल असे एकोणीसशे सतरामध्ये तत्कालीन भारत मंत्री मॉन्टेग्यू यांनी जाहीर केले होते. यावरून पर्याय क्रमांक चार अयोग्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन लॉर्ड कर्झन. लॉर्ड कर्झनने फोडा आणि राज्य करा या नीतीला खतपाणी घालण्यासाठी एकोणीसशे पाच साली बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केली. प्रश्न क्रमांक तेरा. डॅश डॅश हा फाळणीचा दिवस हा राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. पर्याय क्रमांक एक चार ऑक्टोबर, पर्याय क्रमांक दोन आठ ऑक्टोबर, पर्याय क्रमांक तीन बारा ऑक्टोबर, पर्याय क्रमांक चार सोळा ऑक्टोबर. पर्याय क्रमांक चार सोळा ऑक्टोबर हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. प्रश्न क्रमांक चौदा. वंगभंगच्या आंदोलनास पाठिंबा देणारे एकोणीसशे पाचच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय क्रमांक एक नामदार गोखले, पर्याय क्रमांक दोन व्योमेशचंद्र बॅनर्जी, पर्याय क्रमांक तीन दादाभाई नौरोजी, पर्याय क्रमांक चार डॉक्टर ॲनी बेझंट. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईतील गोकुळदास तेजपाल संस्कृत पाठशाळेत भरवल्या गेलेल्या पहिल्या राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी होते, म्हणून पर्याय दोन अयोग्य.
दादाभाई नौरोजी हे एकोणीसशे सहाच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, म्हणून पर्याय क्रमांक तीन अयोग्य. डॉक्टर ॲनी बेझंट यांनी लोकमान्य टिळकांसोबत होमरूल चळवळ सुरू केली, म्हणून पर्याय चार डॉक्टर ॲनी बेझंट अयोग्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नामदार गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक पंधरा. एकोणीसशे सहाच्या अधिवेशनात व्यासपीठावरून स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार करणारे कोण? पर्याय एक लोकमान्य टिळक, पर्याय दोन दादाभाई नौरोजी, पर्याय तीन गोपाळकृष्ण गोखले, पर्याय चार फिरोजशाह मेहता. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी हे एकोणीसशे सहाच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्यांनीच सर्वप्रथम व्यासपीठावरून अध्यक्षीय भाषणात स्वराज्य या शब्दाचा उच्चार केला. प्रश्न क्रमांक सोळा. गटाशी जुळणारे पद शोधा. स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण. पर्याय क्रमांक एक वेतनवाढ, पर्याय क्रमांक दोन महागाई भत्ता, पर्याय क्रमांक तीन बहिष्कार, पर्याय क्रमांक चार धर्मप्रसार. स्वराज्य, स्वदेशी व राष्ट्रीय शिक्षण हा गट होतो एकोणीसशे सहाच्या राष्ट्रीय सभेने स्वीकारलेल्या चतुसूत्रीचा. त्याच चतुसूत्रीचा एक भाग म्हणजे पर्याय क्रमांक तीन बहिष्कार. बहिष्कार हे योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक सतरा. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी डॅश डॅश साली भारत सेवक समाजाची स्थापना केली. पर्याय क्रमांक एक एकोणीसशे सात, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे सहा, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे नऊ, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे पाच. राष्ट्रीय सभेतील विचारसरणीतील मतभेद एकोणीसशे सात सालच्या सुरत सभेत विकोपाला गेले, म्हणून पर्याय क्रमांक एक एकोणीसशे सात अयोग्य. एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली होती, म्हणून पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे सहा अयोग्य. एकोणीसशे नऊमध्ये मोर्ले मिंटो कायदा करण्यात आला, म्हणून पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे नऊ अयोग्य. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकोणीसशे पाच साली नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक अठरा. राष्ट्रीय सभेतील विचारसरणीतील मतभेद एकोणीसशे सात सालच्या डॅश डॅश अधिवेशनात विकोपाला गेले. पर्याय क्रमांक एक सुरत, पर्याय क्रमांक दोन मुंबई, पर्याय क्रमांक तीन लखनौ, पर्याय क्रमांक चार दिल्ली. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी साली मुंबई येथे राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन झाले, म्हणून पर्याय क्रमांक दोन अयोग्य.
एकोणीसशे सोळा साली लखनौ येथे टिळकांच्या नेतृत्वात अधिवेशन झाले, म्हणून पर्याय क्रमांक तीन अयोग्य. तसेच दिल्लीही अयोग्य. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सुरत. एकोणीसशे सातचे राष्ट्रीय अधिवेशन सुरत येथे झाले.
प्रश्न क्रमांक एकोणीस, जोड्या जुळवा. गट अ, एक लोकमान्य टिळक, दोन बिपिनचंद्र पाल, तीन लाला लजपतराय. गट ब, ए पंजाबमधून हद्दपार, बी राजद्रोहाचा आरोप ठेवून सहा वर्षे म्यानमार येथील मंडालेच्या तुरुंगात पाठवले, सी कारावासाची शिक्षा ठोठावली. पर्याय क्रमांक एक, एक सी, दोन बी, तीन ए. पर्याय क्रमांक दोन, एक बी, दोन सी, तीन ए. पर्याय क्रमांक तीन, एक सी, दोन ए, तीन बी. पर्याय क्रमांक चार, एक बी, दोन ए, तीन सी. वंगभंगानंतर सुरू झालेले प्रभावी जन आंदोलन पाहून अस्वस्थ झालेल्या ब्रिटिश सरकारने दडपशाहीचे धोरण स्वीकारून जहाल नेत्यांविरुद्ध कडक कारवाई सुरू केली. त्याचाच एक भाग म्हणून लोकमान्य टिळकावर राजद्रोहाचा आरोप ठेवून सहा वर्षे म्यानमार येथील मंडालेच्या तुरुंगात त्यांना पाठवले, म्हणून एकला बी. तसेच बिपिनचंद्र पाल यांना कारावासाची शिक्षा ठोठावली, म्हणून दोनला सी. आणि लाला लजपतराय यांना पंजाबमधून हद्दपार केले, तीनला ए. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक बी, दोन सी, तीन ए. प्रश्न क्रमांक वीस, लॉर्ड मिंटो व अन्य ब्रिटिश अधिकारी यांच्या उत्तेजनाने इसवी सन डॅश डॅशमध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. पर्याय क्रमांक एक अठराशे शहाऐंशी, पर्याय क्रमांक दोन अठराशे शहाण्णव, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे सहा, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सोळा. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे सहा. प्रश्न क्रमांक एकवीस, एकोणीसशे नऊमध्ये करण्यात आलेल्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यात खालीलपैकी कोणती तरतूद नव्हती? पर्याय क्रमांक एक, कायदेमंडळात भारतीय सदस्यांची संख्या वाढवण्यात आली. पर्याय क्रमांक दोन, काही निर्वाचित भारतीय प्रतिनिधींचा समावेश कायदेमंडळात करण्यात आला. पर्याय क्रमांक तीन, मुस्लिमांसाठी विभक्त मतदारसंघाची योजना करण्यात आली. पर्याय क्रमांक चार, भारताच्या स्वातंत्र्याची घोषणा.
पर्याय क्रमांक एक, दोन, तीन या तिन्ही तरतुदी एकोणीसशे नऊच्या मोर्ले मिंटो सुधारणा कायद्यात होत्या. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बावीस. भारतीय राष्ट्रीय सभेच्या एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनात झालेला लखनौ करार कोणाकोणात झाला? पर्याय क्रमांक एक भारतीय राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग. पर्याय क्रमांक दोन जहाल गट व मवाळ गट. पर्याय क्रमांक तीन भारतीय राष्ट्रीय सभा व ब्रिटिश सरकार. पर्याय क्रमांक चार मुस्लिम लीग व ब्रिटिश सरकार. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक भारतीय राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग. या करारानुसार मुस्लिमांच्या विभक्त मतदारसंघांना राष्ट्रीय सभेने मान्यता दिली, तर भारताला राजकीय अधिकार मिळवण्याच्या कार्यात राष्ट्रीय सभेशी सहकार्य करण्याचे मुस्लिम लीगने मान्य केले. प्रश्न क्रमांक तेवीस. लोकमान्य टिळकांची मंडालेच्या तुरुंगातून सुटका केव्हा झाली? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे चार, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे चौदा, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे चोवीस, पर्याय क्रमांक चार एकोणीसशे चौतीस. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे चौदा. प्रश्न क्रमांक चोवीस. डॅश डॅश व डॅश डॅश यांनी होम रूल चळवळ सुरू केली. पर्याय क्रमांक एक लोकमान्य टिळक व लाला लजपतराय. पर्याय क्रमांक दोन लोकमान्य टिळक व डॉक्टर ॲनी बेझंट. पर्याय क्रमांक तीन लाला लजपतराय व डॉक्टर ॲनी बेझंट. पर्याय क्रमांक चार लोकमान्य टिळक व बिपिनचंद्र पाल. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लोकमान्य टिळक व डॉक्टर ॲनी बेझंट. प्रश्न क्रमांक पंचवीस. भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार आणि जबाबदार राज्यपद्धती देण्यात येईल असे एकोणीसशे सतरा साली कोणत्या भारत मंत्र्याने जाहीर केले? पर्याय क्रमांक एक कर्झन, पर्याय क्रमांक दोन रँड, पर्याय क्रमांक तीन मॉन्टेग्यू, पर्याय क्रमांक चार कॅनिंग. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मॉन्टेग्यू. प्रश्न क्रमांक सव्वीस. प्रतियोगी सहकारिता हे धोरण कोणाचे? पर्याय क्रमांक एक
नामदार गोखले.
पर्याय क्रमांक दोन सुरेंद्रनाथ बॅनर्जी, पर्याय क्रमांक तीन फिरोज शाह मेहता, पर्याय क्रमांक चार लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार लोकमान्य टिळक. सरकार जर भारतीयांच्या मागण्याविषयी सहानुभूती व समजूतदारपणा दाखवणार असेल तर भारतीय जनता देखील सरकारला सहकार्य करेल असे टिळकांनी जाहीर केले. टिळकांच्या या धोरणाला प्रतियोगी सहकारिता असे म्हणतात. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.